Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पर्यंत वाटत होतं की डाळिंबचा धंदा वाईट आहे, पण ह्या वर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी म्हणजे त्याला अजिबातच झालं नाही. कारण आम्ही रामा ॲग्रोची औषधं सगळी वापरली, त्यांनी साईज पण चांगली झाली, कलर पण चांगला आला आणि सर्व जैविक पद्धतीने रामा ॲग्रोची सगळी औषधं मारली.
साईज झाली 500-700 ग्रॅम.
ह्या डाळिंबात सध्या सगळीकडे सर्कस कोरा, प्लेग, खरडा या रोगांनी सर्व शेतकऱ्यांना हैराण केलेलं आहे. तर यांच्या बागेत कोणताही रोग नाही. सर्कस कोरा सध्या तर आता एवढा रोग जोरात आहे की कोणत्याच औषधाने कंट्रोल नाही.
नाही नाही, आपण
फक्त त्याच बागा कंट्रोल आहे ज्यांनी सुरुवातीपासून निमकरंज वापरलं.
निमकरंज वापरले. शेतकरी मित्रांनी जर रामा ॲग्रोटेकची औषधं सातत्यपूर्ण वापरली तर डाळिंब पीक खूप सोपं आहे.
आणि मार्केटमध्ये सध्या एक नंबरमध्ये माल तो विकत आहे.
नमस्कार मित्रांनो, रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून आज आपण गणेश झगडे यांच्या डाळिंबाच्या बागेत पहिल्या दोन शूटिंग केलेल्या आहेत. तर त्या सुरुवातीच्या दोन शूटिंग नंतर आज आपण शेवटच्या शूटिंगला हार्वेस्टिंगच्या शूटिंगसाठी आपण इथं आलेलो आहेत. तरी सर्व शेतकरी मित्रांना रामा ॲग्रोटेकचा रामकृष्ण हरी. तर मित्रांनो चला आपण त्या शेतकऱ्याच्या बागेतच जाऊ आणि त्यांना समक्ष भेटू. चला.
नमस्कार.
हे आहेत आपले शेतकरी श्री गणेश झगडे. यांच्या आपण पहिल्या दोन शूटिंग बघितलेच असेल. यांच्या आपण सुरुवातीपासून डाळिंबाच्या बागेचे शूटिंग घेतलेले आहेत. कळी अवस्थेत असताना कळी कशी निघाली
हे केला आकार आहे,
आणि आपण ह्या बागेला ह्यांना कळीसाठी फक्त एकच फवारणी घेतली आपण, रामा मॅजिक आणि स्टीम ग्रो.
एकच फवारणी घेतली रामा मॅजिक.
तेवढ्या एका फवारणीत बघा, माझ्या अंदाजे कळी जरी मोजली नाही तरी माझ्या अंदाजे 300 कळी आता सहज भरेल आणि त्यातली 150 ते 200 मादी कळी. त्याच्यानंतर मालाची साईज आणि या बागेची आपण एक पहिल्या भागात शूटिंग केली होती, ज्यावेळेस कळी निघत होती त्यावेळेस तुम्हीच बोलला होता की ही कळी कशागत दिसते, मोठ्या जांभळागत कळी दिसते.
मोठ्या जांभळा दिसत.
तर त्याच जांभळाचं रूपांतर आज मोठ्या सफरचंदात झालंय. तर शेतकरी मित्रांनो, हे फक्त रामा ॲग्रोटेकच करू शकतं. आता ह्या शेवटच्या हार्वेस्टिंगच्या शूटिंगसाठी आज आपण त्यांच्या शेतात आलेलो आहे. तर त्यांनाच विचारू आपले कोणकोणते प्रोडक्ट आपण रामा ॲग्रोटेकचेच वापरले आणि त्यांनी साईज आणि ते कसे झाले. नमस्कार, सांगा आमच्या शेतकऱ्यांना आपल्या सुरुवातीपासून रामा ॲग्रोटेक वापरून कशी साईज झाली आणि आपण कोणकोणते प्रोडक्ट वापरले.
नमस्कार. साईज झाली 500-700 ग्रॅम. समृद्धी वापरलं पहिल्यांदा,
हां,
मग सृष्टी, सायझर, डाळिंब स्पेशल
आणि आपण सुरुवातीपासून कळीपासूनच आपले सगळे प्रोडक्ट वापरलेत.
प्रोडक्ट. हां, रासायनिक काय वापरलेलं नाही.
आणि तेलाचा काय अटॅक आपल्या बागेत?
नाही, गेल्या वर्षी होता, यंदा कुठंतरी होता, पण नाहीच म्हणायचं.
आणि मित्रांनो, सातत्याने यांनी 10 दिवसाला निमकरणची फवारणी घेतली. निमकरणमध्ये कापूर असेल आणि त्याचा रिझल्ट तुम्ही बघताय डाळिंबाला चकाकी आणि कोणताही ह्या डाळिंबात सध्या सगळीकडे सर्कस कोरा, प्लेग, खरडा या रोगांनी सर्व शेतकऱ्यांना हैराण केलेलं आहे. तर यांच्या बागेत कोणताही रोग नाही आणि यांनी नेहमी निमकरणची फवारणी एक 8-8 दिवसाला फवारलेली आहे. तर आज हार्वेस्टिंग आहे. तुम्ही काल पण हार्वेस्टिंग केलेलं आहे.
हां,
काल काय रेट मिळाला आहे?
225.
तर मित्रांनो बघा, काल ह्यांनी निम्मी कॅरेट हार्वेस्टिंग केलेलं आहे. मार्केटला त्यांना 225 हा रेट मिळालेला आहे. तर चला आज पण त्यांचं हार्वेस्टिंग आहे, बघूया माल.
शेतकरी मित्रांनो, गणेश झगडे साहेबांनी त्यांच्या डाळिंबाच्या बागेत जे कष्ट घेतलं 6-7 महिने, त्याचं फळ त्यांना मिळालेलंच आहे. तरी आपण आज त्यांचा थोडासा कंपनीच्या मार्फत थोडा सत्कार करूया. शेतकरी मित्रांनो, गणेश झगडे साहेबांना आपण ह्या वर्षी सुरुवातीपासून रामा ॲग्रोटेकचे आपले पूर्ण उत्पादन दिली, त्या उत्पादनावरच आज हा त्यांचा माल इथपर्यंत पोहोचलेला आहे. साईज 500 प्लस आहे. तर त्यांनाच विचारू आपण की सुरुवातीपासून त्यांनी कसं नियोजन केलं. आपण सुरुवातीला कळीपासूनच चालू केलं.
हा, कळीपासून पहिलं
कळीला एक स्प्रे घेतला, रामा मॅजिक आणि स्टीम ग्रो.
स्टीम ग्रो
त्याच्यानंतर निमकरणची फवारणी 8 दिवसाला कंटिन्यू, आणि त्याच्यानंतर तुम्ही आपलं बायोसमृद्धी, परत डाळिंब स्पेशल 06020, सृष्टी, ह्या हो सायझरची फवारणी, ह्याचं कसं रिझल्ट आले?
8 दिवसाला घेतली आपण. समृद्धी, डाळिंब स्पेशल, सृष्टी 06020, सृष्टी, सायझरची फवारणी घेतली. रिझल्ट चांगले आले, शायनिंग आहे, चमक आहे मालाला. परत तेलाचं प्रमाण नाही ह्या वर्षी, गेल्या वर्षी होतं. रासायनिक काही वापरलं नाही.
हां, आणि आसपासच्या बागातले लोक पण तुमच्या इथे येऊन डाळिंब बघून गेले, त्यांचं काय म्हणणं येते?
त्यांचं म्हणणं आहे साईज लई झाली तुमची, आमची साईज नाही एवढी.
हां, आणि आपण हार्वेस्टिंगला माल एकदा मार्केटला नेला, त्याच्या रेटमध्ये आणि बाकीच्या रेटमध्ये फरक वाटतो तुम्हाला?
हा, वाटतं ना, मालच नाही आता मार्केटमध्ये क्वालिटी
आणि आबा, तुम्ही पण आता बागेत फिरता नेहमी, बाहेरच्या बागेत फिरता, बाहेरचे डाळिंब बघून आलाय. ह्या वर्षी तुमच्या डाळिंब आणि बाहेरच्या बागेत कसं बदल काय वाटतो?
नाही, बदल आपले शायनिंगला ना साईज मोठीच आहे,
हो हो. आणि बाहेर जरी तुमच्या बरोबरच्या बाग आहेत आणि आपल्या बागात फरक आहे ना, म्हणजे आपला थोडासा माल लवकर उडून आलाय.
फरक आहे ना. हा, तुमची औषधं वापरल्यामुळे
हा हा. आणि आपण अजून बी 15 एक महिनाभर माल ठेवू शकतोय, फक्त थोडासा आता काय वातावरणात बदल, कुजवा, बाहेर बागेत कुजव्याने जवळजवळ निम्मे निम्मे बागा गेल्यात, तरी त्यात आपल्या तेवढं प्रमाण कमी, थोडंसं गवतामुळं आणि पाण्याच्या ह्याच्यामुळे थोडं वाढलं होतं.
ठेवू शकतो. हां हां, कमी वाढलं होतं.
नाही. काय झालंय, बाजरी आमची इथं सगळी आणि आली फुलोऱ्यात.
हा हा हा.
एकदा जर माशी चालू झाली ना, तिने जर चालू केलं ना, तर
हा, एक एक जरी आता हे चांगल्या फळाला थोडा जरी डंक मारला तरी पूर्ण फळ बाद होते.
त्यामुळं म्हणलं थांबण्यापेक्षा आपलं चालू करा.
माल चालू. तरी ही 250 झाड आहेत, 250 झाडांना जरी आपण 150 प्लस जरी रेट धरला तरी माझ्या अंदाजे 7 लाख रुपये व्हायला पाहिजे.
हा,
हा, म्हणजे 150 प्लसचा रेट आणि कॅरेट आपण 250 झाडात 250 धरले आणि आता तुम्हाला रेट मिळतो 180, 170, 200 प्लस.
225.
आणि आता जो हा माल आहे हा माझ्या अंदाजे अजून थोडासा रेट वाढणार आहे, 250च्या पुढे जाईल.
नाही, त्या दिवशी पाठवला होता त्याच्यापेक्षा हा माल सरस आहे.
आजची
हा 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 माल चांगला झाला.
ती काय झालं जरा त्याला थोडा कलर कमी होता.
तर आपण जे जैविक वापरतोय औषधं, हे तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकता की तुम्ही वापरले, बाकीच्या शेतकऱ्यांनी वापरावं, वापरण्याचा फायदा
अवश्य वापरा, अवश्य वापरावं.
मागून
होतेच 100%. कारण आजकाल शेतकरी रासायनिकला नको नको ते औषधं आणून मारतोय.
100% फायदा होतात.
मागून जामून ठेव.
तेल्या सर्कस कोरा सध्या तर आता एवढा रोग जोरात आहे की कोणत्याच औषधाने कंट्रोल नाही.
नाही नाही, आपण
फक्त त्याच बागा कंट्रोल आहे ज्यांनी सुरुवातीपासून निमकरंज वापरलं आणि ते पण 10 दिवसाला, तुम्ही 8 दिवसालाच वापरले.
निमकरंज वापरले, आपण 8 दिवसात वापरले.
हा त्याचा फरक दिसतोय. कारण आता जे बाहेर सर्कस कोरांनी जेवढे शेतकरी हैराण आहेत की त्यांना त्या सर्कस कोराच्या डाळिंबाला जर रेट मिळत नाही, साईज मिळत नाही आणि मार्केटला लगेच काढून न्यावं लागतंय.
हां, आणि वाढतोय ते
त्याच्यामुळे मार्केट हा पूर्ण बागेतच पसरतोय. आणि हे रासायनिकवाले काय सांगतात, हे मारा, ते नाही मारले ते मारा, त्याचा खर्च वाढत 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 जातोय. जरी रेट मिळाला तरी तुमचा इकडे खर्च वाढतोय ना.
जी. आणि 2 फवारण्या जास्त होतात त्याच्या, एकच एका रोगासाठी त्याला 2-2 3-3 स्प्रे घ्यायला लागतात.
जा. त्यामुळे मी शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेकवर या शेतकऱ्यांचा पूर्ण विश्वास आहे. त्यांनी रामा ॲग्रोटेक पूर्ण विश्वास ठेवूनच त्यांची बाग पूर्णपणे यशस्वी करून दाखवली. तरी इतर शेतकऱ्यांनी सुद्धा गणेश झगडे यांच्या बागासारखं आपली पण बाग येऊ शकते. फक्त रामा ॲग्रोटेकवर विश्वास ठेवून तुम्ही रामा ॲग्रोटेकची पूर्ण औषधं वापरा. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, डाळिंब आपण आता तिसरा बार काढतोय हा. त्याच्या आधी 10-20 वर्ष डाळिंब होतं आपलं, मध्ये डाळिंब काढून बंद केलं. तर डाळिंब लावायला काही प्रॉब्लेम नाही. आत्ता आपण वापरतोय औषधाची रामा ॲग्रोची किंवा हे तेल्याला काही काही फरक नाही. आता तेल्या येतच नाही म्हणायचं, आला तरी 2-4 फळावर थांबतोय. बिनधास्त डाळिंब लावू शकतात आता शेतकरी किंवा आपला अनुभव. तेल्यासाठी आपण निमकरणची 8व्या दिवशी फवारणी केली. कंपनीने 12व्या दिवशी सांगितली होती, आपण 8व्या दिवशी करत होतो.
खालून
खालून निमकरण सोडलं, खालून सृष्टी समृद्धी सायझरची फवारणी केल्या. झाडाला ताकद आली, त्यामुळं तेल्या काहीच केलं नाही. गेल्या वर्षी रासायनिकवर तेल्याचं प्रमाण वाढलं होतं बरं, मी 20% तरी होतं. ह्या वर्षी 1% पण तेल्याचं प्रमाण नाही. शेतकऱ्यांनी अवश्य डाळिंब लावलं ना तर ही औषधं वापरायची, जास्त घाबरून जायचं काय कारण नाही. आता शेतकरी मित्रांनी जर रामा ॲग्रोटेकची औषधं सातत्यपूर्ण वापरली तर डाळिंब पीक खूप सोपं आहे.
काही अवघड राहिलेलं नाही डाळिंबाचं आता पहिल्यासारखं. खूप सोपं आहे डाळिंब. डाळिंब तेल्या काही करत नाही. निमकरांची फवारणी सातत्याने ठेवली, सगळं शेड्यूल फॉलो केलं रामा ॲग्रोचं. एक रासायनिकची फवारणी लागत नाही, काय करायची गरज पडत नाही. खर्च आमचा लाख लाख दीड दीड लाख रुपये व्हायचा रासायनिकला. ह्या वर्षी 52,000 रुपये खर्च झाला आहे आपला औषधांचा.
औषध.
त्यातनं काय फुलाला झेंडूचा प्लॉट होता त्याला घेतली होती, चवळीचा प्लॉट होता त्याला घेतली होती. म्हणजे 40,000 पण खर्च झाला असेल डाळिंबीचा. थोडक्यात कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न काढायचं असेल तर रामा ॲग्रोटेकची प्रोडक्ट पूर्णपणे पहिल्यापासून वापरावी. खर्च कमी, उत्पन्न चांगलं, माल चांगला, वापरण्यात सातत्य पाहिजे. आणि रामा ॲग्रोटेक हमी देत आहे की तुमचा माल आणणारच, मार्केटपर्यंत चांगला माल नेणारच, असं आश्वासन कोण देत नाही आत्ता. रासायनिक देत नाही, दुसऱ्या organic कंपन्या देत नाहीत. पण ह्याचं प्रोडक्ट आम्ही ह्याच वर्षी वापरले, पण आम्हाला रिझल्ट आला. आम्ही प्रत्येक पिकाला वापरतो आत्ता.
पर्यंत वाटत होतं की डाळिंबचा धंदा वाईट आहे, पण ह्या वर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी म्हणजे त्याला अजिबातच झालं नाही. कारण आम्ही रामा ॲग्रोची औषधं सगळी वापरली, त्याची साईज पण चांगली झाली, कलर पण चांगला आला आणि सर्व जैविक पद्धतीने रामा ॲग्रोची सगळी औषधं मारली.
रासायनिक.
रासायनिक अजिबात एकही औषध त्यात रासायनिक नाही. त्यामुळे साईज आणि डाळिंबाचा कलर, डाळिंबाची बी एकदम चांगली झाली आणि मार्केटमध्ये सध्या एक नंबरमध्ये माल तो विकत आहे. पण पुढे शेतकऱ्यांनी जैविक बागा केल्या पाहिजेत. इथून आत्ता पाठीमागं, आत्ता माझं 250 झाड आहे, ह्याच्या पाठीमागं 800 झाड होतं. 800 झाडाला आम्ही कायम रासायनिक वापरलो, बागा गेल्या सगळ्या. पण ह्या वर्षी जैविक वापरल्यामुळं यंदा बाग व्यवस्थित आलेली आहे.
इथून पुढच्या पिढीने पण जास्त.
शेतकऱ्यांनी
पुढच्या पिढीने पण जास्तीत जास्त जैविकवर जोर द्यावा, कारण शेतीचा कस आहे ना रासायनिकमुळं कमी होतो या, तो जैविकमुळं वाढतो या. आणि आरोग्यासाठी सुद्धा डाळिंबी एकदम आहे, खास खाण्यासाठी तर हे लायकच आहे. रासायनिक अजिबात नाही पाहिजे. पण
शेतकरी मित्रांनो, हे पहा, शेतकऱ्यांनी पिकवलेलं पूर्णतः organic डाळिंब. सध्या बाजारात पूर्ण रासायनिक पद्धतीने पिकवलेलं डाळिंब येत आहे, पण हे पूर्णपणे जैविक पद्धतीने पिकवलेलं, रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून पिकवलेलं पूर्णतः जैविक. हे पहा त्याची चव आणि दाण्याची साईज, गोडी कशी लागते.
कसे लागते चव?
एकदम गोड आहे.
हं?
डाळिंबाची साईज आणि दाण्याची साईज पण
तुम्ही खाऊन बघा, बाजारातल्या डाळिंब आणि ह्या डाळिंबमध्ये पूर्ण फरक आहे. तरी गणेश झगडे साहेब, तुम्ही कंपनीला केलेल्या सहकार्याबद्दल आणि दिलेला माहितीबद्दल कंपनी तुमचा आभार आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण आहे.
रामकृष्ण.